गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अट्टल बुलेट चोर अभय सुरेश खर्डे यास अटक केली असून बुलेट विकत घेणारा अनिकेत शिरीष पठारे, वय 25, राहणार दापोडी, पुणे यालाही अटक केली आहे. पठारे हा चोरलेला बुलेट खरेदी करणारा एजंट असून या दोघांकडून nashik शहर हद्दीतील 6 व एकूण 18 बुलेट चोरीच्या गुन्ह्यांची उकल झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की इंदिरानगर पोलीस ठाण्यात पाथर्डी शिवारातून दिनांक 28 मे रोजी बुलेट चोरीला गेल्याची फिर्याद दाखल झाली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास युनिट 2चे पथक करत असताना पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, हवालदार अतुल पाटील, मनोज परदेशी, संजय सानप, परमेश्वर दराडे, सुनील खैरनार यांच्या तपास पथकाने परिसराचा CCTV फुटेजची पाहणी केली व अखंड शोध घेत असतानाच उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, हवालदार संजय सानप यांना माहिती मिळाली की अभय सुरेश खर्डे या आरोपीने nashik शहरातून विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून अनेक बुलेट चोरल्या असून यापैकीच एक बुलेट विक्री करण्यासाठी सिन्नर फाट्याकडून एकलहरा येथे जाणाऱ्या रस्त्यावर तो येणार आहे. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी एक पथक तयार केले. या पथकाने गवळी बाबा देवस्थान, एकलहरा रोड येथे संशयित आरोपीस ताब्यात घेतले. अधिक चौकशीत त्याने आपले नाव अभय सुरेश खर्डे, वय 23, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी असल्याची माहिती दिली. पोलिसांनी त्याच्याकडून MH 15 GY 6935 व मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी भद्रकाली पोलीस अधिक तपास करीत आहेत. आरोपी अभय खर्डे याने nashik शहरातील विविध भागात जाऊन बुलेट मोटरसायकली चोरल्या होत्या. त्यात उपनगर हद्दीतून 4 व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतून 1 तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 1 अशा 6 ठिकाणच्या बुलेट चोरीच्या गुन्ह्यांची कबुली त्याने दिली. आरोपी अभय खर्डे विरुद्ध यापूर्वी पुण्यात 18 बुलेट चोरीचे गुन्हे दाखल आहेत. अभय खर्डे याच्या समवेत चोरीच्या बुलेट खरेदी करणारा अनिकेत शिरीष पठारे यालाही गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने उपनगर पोलिसांच्या ताब्यात दिले. या यशस्वी कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तपासी पथकाचे अभिनंदन केले आहे. Dainik Bhramar, Nashik.